वाघ बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी आता सोलर कुंपण, 200 कोटींचा निधी मंजूर केल्याची वनमंत्र्यांची माहिती. मानव वन्यजीव संघर्षावर उपाययोजना. राज्यामध्ये प्रामुख्याने वाघांच्या संख्येमध्ये वाढ झाल्यामुळे काही शहरी भागांसह ग्रामीण भागामध्ये विशेषतः शेतामध्ये काम करणाऱ्या नागरिकांवर त्यांच्या हल्ल्यांच्या प्रमाणातही वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांच्या जीवितासह शेतीचेही मोठे नुकसान होत आहे. याची कबुली देत आता अशा हल्ल्यांपासून वाचण्यासाठी राज्य सरकारने सोलर फेन्सिंगसाठी 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून साखळी कुंपणासाठीही सरकार सकारात्मक असून त्यासंदर्भात लवकरच पुढील निर्णय घेतले जाईल, असे वनमंत्री गणेश नाईक यांनी विधानसभेमध्ये एका लक्षवेधीला उत्तर देताना स्पष्ट केले. व्याघ्र प्रकल्पातील बफर क्षेत्रातील गावांमध्ये बिबट्यांच्या हल्ल्यामुळे जीवितहानी होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. त्यावर सरकारने कायमस्वरूपी मार्ग काढावा आणि अशा संरक्षित वनांना साखळी कुंपणाने बंदिस्त करावे, अशा आशयाची एक लक्षवेधी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेमध्ये उपस्थित केली होती. त्याचवेळी वनप्राण्यांमुळे शेतकऱ्यांना शेतीच्या कामामध्ये अडथळा येत असून शेतकरी भयभीत असल्याने शेती हंगामामध्ये ते शेतात जाऊ शकत नाही. त्यामुळे जंगलालगतच्या गावांची नोंद घेऊन सोलर किंवा साखळी कुंपण करण्याची तातडीची आवश्यकता असल्याचा मुद्दा त्यांनी यावेळी प्रकर्षाने उपस्थित केला. यावर उत्तर देताना वनमंत्री गणेश नाईक यांनी वाघांची संख्या 2000 साली 101 होती, जी 2025 पर्यंत 444 पर्यंत वाढल्याचे स्पष्ट करतानाच वाघ आणि बिबट्यांच्या हल्ल्यांवर नियंत्रण आणण्यासाठी सरकारने सोलर फेन्सिंगसाठी 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तसेच साखळी कुंपणासाठीही सरकार सकारात्मक असून त्यासंदर्भात लवकरच पुढील निर्णय घेतला जाईल, असे सांगत सभागृहाला आश्वस्त केले.
56, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.